नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आपण आज संत्र्याचा पल्प बनवणार आहे, जो की आपण पूर्ण उन्हाळा टिकवून ठेवू शकतो आणि त्याच्यापासून ज्यूसही बनवणार आहे. तर इथे मी 4 संत्री घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर हे अर्धा किलो संत्रे आहेत आणि अशाच कलरची संत्री आणायची आहे, म्हणजे ज्यूसचा कलरही छान येतो. आपल्याला आता सुरुवातीला ही साल कट करून घ्यायची आहे. तर साल कट करताना कशी करायची आहे, फक्त साल वरची कट करायची आहे, जास्त आतमध्ये नाही कट करायचं. असं कट मारले की साल काढून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने आपण या संत्र्यांची साल काढून घेऊया. मी सर्व संत्र्यांची साल अशा पद्धतीने काढलेली आहे. तर मी हा जो पल्प बनवणार आहे त्याच्यामध्ये कोणताही आर्टिफिशियल कलर यूज करणार नाही किंवा मग कुठलंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह यूज करणार नाही. तर या सालीपासूनच आपण या ज्यूसला छान कलर आणणार आहोत. तर त्यासाठीही आपण साल यूज करणार आहोत. सालीमध्येही भरपूर प्रमाणात विटॅमिन्स राहतं. जो पांढरा भाग दिसतो याच्यामध्ये थोडासा कडवटपणा असतो, त्याच्यामुळे ज्यूस कडवट होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, हा जो पांढरा भाग आहे तो काढायचा आहे. मग असा हा पांढरा भाग निघू शकत नाही, म्हणून आपल्याला सुरुवातीला ह्या साली वाफवून घ्यायच्या आहे. त्यासाठी आपल्याला इथं मी एक चाळण घेतलेली आहे अशा पद्धतीची, त्याच्यामध्ये ह्या सर्व साली ठेवणार आहे.
आणि वाफवून घेणार आहे. अशा पद्धतीने मोठ्या साईजमध्ये कट केलं की वापरल्यानंतर आपल्याला ते त्यातील पांढरा भाग काढायलाही सोपं जातं. इथे मी एका पातेल्यात पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे, उकळी येत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही संत्र्याची साल ठेवलेली जी चाळण आहे ती आपण याच्यावरती ठेवायची आहे आणि याच्यावरून मी असं एक ताट झाकून घेते आणि आपल्याला ही 5 मिनिट वाफवून घ्यायची आहेत साली. 5 मिनिट झालेले आहेत. आत्ता गॅस बंद करायचा आहे आणि हे ताट आहे ते आपण काढायचं आहे त्याच्यावरचं. आता जी ही साल वाफलेली आहे ह्याच्यातून थोडंसं वाफ आहे ती जाऊन द्यायची आहे, म्हणजे थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. थोडीशी कोमट झालेली आहे तर काय करायचं आहे, अशा पद्धतीने साल अशी करायची आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हा पांढरा भाग आपण काढायचा आहे. सर्व सालीचा पांढरा भाग काढून टाकायचा, म्हणजे त्याच्यातील भाग आहे तो काढलेला आहे, म्हणजे याच्यातील जो कडवटपणा आहे तो निघून गेलेला आहे. इथे मी सर्व भाग काढलेला आहे. अशा प्रकारे तुकडे करायचे आहेत आणि ही साल आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि शिजवून परत आपण ही बारीक करणार आहोत. तर एकदम मऊ शिजवून घ्यायची, म्हणजे बारीक छान होते. तर अशा पद्धतीने बारीक तुकडे केलेले आहेत. आता एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे तुकडे केलेले ॲड करायचे आहेत. जेवढे आपण बारीक तुकडे कराल तेवढं ते पटकन शिजलं जाईल. तर काही जण म्हणतील की सुरुवातीलाच आपण शिजवून घेतलं असतं तरी चाललं असतं ना, तर तसं नाही, आपल्याला त्यातला जो पांढरा भाग आहे तो काढायचा होता आणि आपण बॉईल केलेलं जे पाणी आहे ते आपण साली बारीक करताना यूज करणार आहोत. जर आपण तसं पांढरा भाग असताना जर शिजवलं असतं तर तो कडवटपणा असतो तो पाण्यामध्ये उतरला असता आणि ते पाणी आपल्याला वापरता आलं नसतं, कारण त्या पाण्यामध्ये सालीचे सगळे विटॅमिन्स येतात, त्यामुळे आपण ते पाणी यूज करणार आहे.
आता याच्यामध्ये साली बुडतील एवढं पाणी ॲड करायचं आहे अशा पद्धतीने. गॅस चालू केलेला आहे आणि गॅस फुल ठेवायचा आहे. गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे. आता याच्यावरती असं झाकण ठेवते आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला चांगलं शिजवून घ्यायची आहे. म्हणजे साल अगदी मऊ शिजली जाते आणि बारीक करतानाही व्यवस्थित बारीक होते. 15 मिनिट झालेले आहेत. याच्यावरचं झाकण काढूया. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे हे. इथे बघू शकता संत्र्याच्या साली थंड झालेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि जे शिल्लक त्याच्यातलं पाणी आहे तेही आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण त्याच्यामध्येही सालीचं जीवनसत्व, विटॅमिन्स ॲड झालेले असतात शिजवताना. पूर्ण पाणीही ॲड केलेलं आहे आणि सालीही ॲड केलेले आहेत. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. इथे मी थोडंसं बारीक केलेलं आहे. याच्यामध्ये अजून थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि अजून बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे चांगली अगदी छान पेस्ट तयार होते, चांगला ज्यूस तयार होतो. तर असंच थोडं थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं आहे. 2-3 वेळा पाणी घालायचं थोडं थोडं आणि बारीक करायचं आहे. इथे बघू शकता छान स्मूथ बारीक झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक अशी गाळण घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे बारीक केलेलं आपण ओतायचं आहे. कोणताही आर्टिफिशियल कलर यूज करण्याची गरज नाही आणि करणारही नाही याच्यामध्ये. तर याच्या वरूनच आपल्याला कलर येणार आहे. चमच्याच्या सहाय्याने असं हलवून हलवून गाळून घ्यायचं. म्हणजे जर ह्याच्यामध्ये थोडेफार तुकडे राहिले असतील तर बाजूला निघतात आणि आपल्याला खाली चांगलं एकदम स्मूथ पेस्ट बनते, जी की आपल्याला हवी आहे ज्यूसमध्ये कलरसाठी वापरण्यासाठी. इथे बघू शकता कलर अगदी छान दिसत आहे, एकदम स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे.
अशाच पद्धतीची आपल्याला पेस्ट हवी होती कलर येण्यासाठी आणि याच्यामध्ये भरपूर विटॅमिन्सही राहतात. आता जे हे संत्रे आहेत त्याच्यावरची ही थोडी पांढरी साल मी इथे साईडला काढलेली आहे. तर ही साल आहे ती अगदी पटकन निघते हाताने, तर ही साल ही काढून टाकायची आहे. आता जे हे संत्रे आहेत ते असे मधून कट करून घ्यायचे आणि ह्याच्यामधील ज्या बिया आहेत त्या काढायच्या. बियामध्ये कडवटपणा असतो, तो ज्यूसमध्ये येऊ शकतो, त्याच्यामुळे आपण ह्यातल्या बिया काढायच्या. इथे मी सर्व संत्री कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यातील बियाही काढलेल्या आहेत. एखादी जर बी राहिलेली असेल तर आपण नंतर गाळणार आहोत, तर त्यावेळेस ती निघेल. तर आता मी हे थोडं थोडं ॲड करून बारीक करून घेते. ज्याच्यामध्ये आपण साल बारीक केलेली होती त्याच्यामध्येच मी बारीक करत आहे. आणि याच्यामध्ये आता पाणी ॲड करायचं नाही, याच्यामध्ये भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे हे असंच बारीक करून घेणार आहे. इथे बघू शकता मी बारीक केलेलं आहे. तर आता हे बारीक केलेलं आपण त्याच गाळणीमध्ये टाकून गाळून घ्यायचं आहे. आणि जे शिल्लक राहिलेले संत्रे आहेत, इथे शिल्लक राहिलेल्या संत्रे आहेत त्या पण मी बारीक करून गाळून घेते. इथे मी सर्व बारीक केलेलं आहे आणि असं गाळणीमध्ये टाकून गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने हलवायचं आणि गाळून घ्यायचं आहे. इथे मी सर्व गाळून घेतलेलं आहे पल्प, इथे बघू शकता. आणि हा जो चोथा आहे तो आपण टाकून द्यायचा आहे. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये या 3 वाट्या साखर ॲड करणार आहे. 3 वाटी साखर ॲड केलेली आहे. 3 वाटी साखरेसाठी बरोबर त्याच वाटीने आपण 1.5 वाटी पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. तर साखरेचा पाक आहे तो एक प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. इथे मी 1.5 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता गॅस चालू करून आपल्याला याची उकळी येऊन द्यायची आहे. तर फुलच गॅस ठेवायचा आहे, एकदम फुल गॅस ठेवायचा आहे.
तर साखर विरघळेपर्यंत असं सतत हलवायचं. साखरेचा पाक आहे तो प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तर आपल्याला कोणतंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह बाहेरचं वापरण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने साखरेचा पाक बनवून प्रिझर्वेटिव्ह तयार करू शकतो. आणि या साखरेच्या पाकामुळे आपला ज्यूसही गोड लागणार आहे थोडासा. इथे बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि ह्या पाकही उकळायला लागलेला आहे. एकदम पातळ पाक आहे, म्हणजे जसं आपण गुलाबजामुनसाठी वगैरे बनवतो त्या पद्धतीचा हा पाक तयार झालेला आहे. तर या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण सालीचं बारीक केलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. गॅस चालूच ठेवायचा आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पाकामध्ये. टाकल्यानंतर हे कंटिन्युअसली सतत हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत आपला पाक आहे तो थोडासा दाटसर होत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. गॅस फुलच ठेवायचा आहे. 10 मिनिट झाले आहेत आणि हा पाकही थोडासा घट्ट झालेला आहे. याच्यापेक्षा जास्त घट्ट नाही करायचा, कारण थंड झाल्यानंतर घट्ट होतो आणि याचा कलरही अगदी पिवळा दिसणार आहे थंड झाल्यानंतर. तर आता मी गॅस बंद करते. आता ह्याची उकळी आहे ती पूर्ण थांबून द्यायची आहे. तर अशा पद्धतीचा पाक तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर तर याच्यापेक्षा जास्त घट्ट होतो आणि याचा कलरही अगदी डार्क तयार होतो. आता ह्या पाकाची उकळी पूर्ण थांबलेली आहे आणि ते पाहू शकता कलर अगदी छान दिसत आहे. दुसऱ्या कोणत्याही केमिकल कलरची आपल्याला गरज नाही, या कलरनेच संत्र्याचा ज्यूसचा कलर छान दिसत आहे. तर आता उकळी थांबल्यानंतर हा जो आपण पल्प बारीक करून घेतला होता तो याच्यामध्ये ॲड करत करत हलवत राहायचा आहे. तर ज्यावेळेस पाक उकळत असतो त्यावेळेस हा पल्प ॲड नाही करायचा, याच्यामध्ये नाही.
संत्र्याचा पल्प असतो तो आंबट असतो आणि तो जर आपण साखरेच्या गोड पाकात टाकला तर हा जो पल्प तयार होतो तो कडवट लागतो. म्हणून पूर्ण उकळी थांबल्यानंतरच संत्र्याचा पल्प याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि ते तुम्ही पाहू शकताय की पल्पचा कलर एकदम छान दिसत आहे. कोणताही आर्टिफिशियल कलर न वापरता आपण हा संत्र्याचा पल्प तयार केलेला आहे. आता याच्यामध्येच आपण थोडंसं लिंबाचा रस आहे, 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस आहे तोही ॲड करायचा आहे. कारण लिंबाचा रस ॲड केला म्हणजे याची टेस्ट आहे ते अजूनच वाढते. तर थोडा वेळ 1-2 मिनिट मी असं सतत हलवत राहते आणि हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर आता मी संत्र्याचा पल्प आहे तो थंड झालेला आहे आणि मी तो एका काचेच्या बरणीमध्ये काढलेला आहे. तर आपल्याला हा स्टोअर करून ठेवायचा आहे. पूर्ण उन्हाळा जरी हा स्टोअर केला तरी राहतो आणि हा फ्रीजमध्येच ठेवायचा आहे आणि काचेच्या भरणीमध्येच घालून ठेवायचा आहे. इथे बघू शकता किती छान कलर आलेला आहे संत्र्याच्या पल्पला आणि कोणताही आर्टिफिशियल कलर याच्यामध्ये आपण यूज केलेला नाही. तर याच्यापासून आपण आता संत्र्याचा ज्यूस कसा बनवायचा ते पाहू. इथे मी संत्र्याचा ज्यूस बनवण्यासाठी एक काचेचा ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये आईस क्यूब टाकत आहे. इथे मी एका वाटीमध्ये संत्र्याचा पल्प आहे तो काढलेला आहे. तर याच्यातील 3 ते 4 चम्मच संत्र्याचा पल्प याच्यामध्ये टाकते ग्लासमध्ये. आणि याच्यावरून पाणी ॲड करायचं आहे. आणि आपल्याला हे मिक्स करायचं आहे. मिक्स करत आहे, चमच्याने हलवून छान मिक्स करायचं आहे. तर इथे पाहू शकता संत्र्याचा ज्यूसचा कलरही अगदी छान आलेला आहे. मिक्स व्यवस्थित केलं की मग ह्याचाही कलर एकदम छान येतो.
हा संत्र्याचा पल्प बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून संत्र्याचा ज्यूस कडवट होणार नाही. तर काय साल आपण वापरलेली आहे तर त्याचा पांढरा भाग आहे तो पूर्ण काढायचा आहे आणि संत्र्याचाही पांढरा भाग पूर्ण काढायचा आहे. त्याच्यामध्ये कडवटपणा असतो, तो जर थोडा जरी पांढरा भाग राहिला तर हा जो संत्र्याचा पल्प आहे तो कडवट लागू शकतो. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण साखरेच्या पाकामध्ये लिंबू ॲड करत आहे, ते लिंबू ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि टेस्ट करून पाहायचं. जर आपल्याला तो संत्र्याचा पल्प आहे तो जर कडवट लागला तर आपण त्याच्यामध्ये अजून थोडंसं लेमन ज्यूस ॲड करायचं आहे. जर अजून लेमन ज्यूस ॲड केलं तर त्याच्यातला कडवटपणा कमी होतो आणि संत्र्याचा पल्प आहे तो थोडासा tasty लागतो. तर ह्या थोड्याशा गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे संत्र्याचा पल्प छान tasty तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण संत्र्याच्या पल्पपासून संत्र्याचा ज्यूस बनवू शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.